Good morning all of you. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शब्दसमूहाबद्दल एक शब्द, जे की टी सी एस पॅटर्नमध्ये मराठीमध्ये खूप विचारलं जातं. पहिला आहे गावातील लोकांची एकत्र पाण्याची भरण्याची जागा म्हणजे त्याला पाणवठा म्हटलं जातं. हळूहळू घडून येणारा बदल म्हणजे उत्क्रांती, ज्याच्यातून आरपार दिसू शकते अशी पारदर्शक, अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष ठेवणारा अष्टावधान, लग्न झालेल्या मुलीच्या आईवडिलांचे घर म्हणजेच माहेर, कुस्ती खेळण्याची जागा म्हणजेच आखाडा, घोडे बांधण्याची किल्ल्यातील जागा म्हणजे पागा, स्वतःच लिहिलेले स्वतःचे आत्मचरित्र म्हणजे आत्मवृत्त किंवा आत्मचरित्र, जे प्रत्यक्षात नाही ते आहे असे वाटणे म्हणजे आभास, नदी जेथून वाहण्यास सुरू होते ते ठिकाण म्हणजे उगम, वाटेल तसा पैसा खर्च करणे म्हणजे उधळपट्टी, ज्याला कोणी जिंकू शकत नाही असा अजिंक्य, उदयाला येत असलेला म्हणजे उदयोन्मुख, ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजातशत्रू, शिल्लक राहिलेले म्हणजेच उर्वरित, लोकात मिळून मिसळून न राहणारा म्हणजे एकलकोंडा, मोजता येणार नाही असे अगणित किंवा असंख्य, स्वतः श्रम न घेता करता खाणारा म्हणजे एत खाऊ, लहान मुलांना झोपवण्यासाठी गायलेले गाणे म्हणजे अंगाई गीत, पाऊस मुळीच न पडणे म्हणजे पाऊस मुळीच न पडणे म्हणजे अवर्षण, केलेले उपकार जाणणारा म्हणजे कृतज्ञ, केलेले उपकार न जाणणारा म्हणजे कृतघ्न, आकाश जेथे जमिनीला टेकल्याचा भास होतो ती काल्पनिक रेषा म्हणजे क्षितिज, खूप पाऊस पडणे म्हणजे अतिवृष्टी, जेथे मूर्ती असते तो देवळाचा आतील भाग म्हणजे गाभारा, मागून जन्मलेला म्हणजे अनुज, जेथे जन्म झाला आहे तो देश जन्मभूमी, ज्याला कशाचीही उपमा देता येणार नाही असे अनुपम किंवा निरुपम, तप करण्याची जागा तपोभूमी, जगाचा स्वामी जगन्नाथ, तांब्याच्या पत्रावर लिहिलेला लेख म्हणजे ताम्रलेख, वर्णन करता येणार नाही असे अवर्णनीय, दारावरील पहारेकरी द्वारपाल, स्वतःचा फायदा पाहणारा अप्पलपोटा, तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट म्हणजे दंतकथा, सुरक्षिततेचे व दिलेले वचन म्हणजे अभय, वाटसरूंना राहण्यासाठी धर्मार्थ बांधलेली इमारत म्हणजे धर्मशाळा, ज्याची कमतरता भासते असा अभाव. धर्मसंस्थापक करणारा धर्मसंस्थापक, कसलाही डाग नसलेला निष्कलंक, कानांना गोड वाटणारा कर्णमधुर, शरीराच्या पुष्टीसाठी घ्यावयाचा आहार म्हणजेच खुराक, तिथी दिवस न ठरवता पाहुणा म्हणून अचानक आलेला अतिथी, जगाचा नाश होण्याची वेळ प्रलयकाळ, विराजमान झालेला अधिष्ठित, जनावरांच्या तळपा पावलाचा टणक भाग म्हणजे खूर, हिंडून करायचा पहारा गस्त, जन्मापासून श्रीमंत गर्भश्रीमंत, राजाच्या दरबारात नृत्य करणारी स्त्री राजनर्तिका. आकाशाचा भेद करणारा गगनभेदी. लोकांच्या हितासाठी असलेली राजपद्धती लोकशाही. जेथे मूर्ती असते तो देवळाचा आतील भाग गाभारा. भाषण करण्याची कला म्हणजेच वक्तृत्व कला. डोंगराच्या आतील पोकळ जागा म्हणजेच गुहा किंवा गुंफा. भात भाताची लावणी करताना म्हणायची गाणी म्हणजे चकवे. सेजा शेजाऱ्याची वागण्याबाबतची कर्तव्य म्हणजे शेजारधर्म. चार रस्ते एकत्र येतात ती जागा चव्हाटा किंवा चौक. सत्यासाठी झगडणारा, सत्याचा आग्रह करणारा सत्याग्रही. ज्याला मरण नाही असा अमर. डोंगर कपारीत राहणारे लोक गिरिजन. आपल्या देशी तयार झालेला स्वदेशी. आधी जन्मलेला अग्रज. सापाचा खेळ करून दाखवणारा गारुडी. ज्याचा तळ लागत नाही असा अथांग. सर्व समाजात समता नांदावी असे म्हणणारा साम्यवादी. पायात काहीही न घालता अनवाणी. कार्यात तत्पर असणारा कार्यतत्पर. पायाखालून चालणारी बोट पाणबुडी. पाण्याखालून चालणारी बोट. शब्दातून व्यक्त करता न येण्यासारखे अवर्णनीय. कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असलेला कर्तव्यदक्ष. पूर्वी कधीही घडलेले नाही अपूर्व. कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असलेला कर्तव्यपरायण. सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय कामधेनू. राष्ट्राराष्ट्रातील संबंध असणारे आंतरराष्ट्रीय. सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. आकाशातील ताऱ्यांचा पट्टा आकाशगंगा. कर्तव्याकडे पाठ फिरवणारा कर्तव्यपराङ्मुख. थोडक्यात समाधान मानणारा अल्पसंतुष्ट. वस्तूंचा साठा करण्याचे ठिकाण कोठार, गोदाम किंवा गुदाम. कमी आयुष्य असणारा अल्पायुषी. कमळाप्रमाणे डोळे असणारा कमलाक्षी किंवा कमलनयना. कधीही नाश न पावणारे म्हणजे अविनाशी. जगाच्या अंतापर्यंत म्हणजे कल्पाती. आठ हात म्हणजे अष्टभुजा. कलेची आवड असणारा कलाप्रेमी किंवा कलासक्त. ज्या जमिनीत पीक येत नाही अशी जमीन नापीक किंवा खडकाळ. आकाशगमन करणारा खग. गावाच्या न्यायनिवाड्याची जागा म्हणजे चावडी. टिकून राहण्याचा गुणधर्म म्हणजे चिकाटी. बोलावले नसता आलेला आगंतुक. एखाद्या गोष्टीबाबत बारकाईने विचार करणे म्हणजे चिकित्सक. अतिशय दुर्मिळ गोष्ट प्राप्त होणे म्हणजे अलभ्य लाभ. दोन बोटाचे माप म्हणजे तेसू. तीन रस्ते तीन रस्ते एकत्र येतात ती जागा म्हणजे तिठा. जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार आहे अशी गजगामिनी. तीन महिन्यांनी एकदा प्रसिद्ध होणारे नियतकालिक म्हणजे त्रैमासिक. कुटुंबाच्या पारंपरिक धार्मिक प्रथा परंपरा म्हणजे कुलाचार. अस्वलाचा खेळ करून दाखवणारा दरवेशी. ज्याला किंवा जिला आई वडील नाहीत अशी अनाथ. खूप दानधर्म करणारा दानशूर. अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट अनपेक्षित. नेहमी घरात बसून राहणारा घरकोंबडा. दोनदा जन्मलेली द्विज.
तहांच्या अटीची सनद तहनामा. भरपूर आयुष्य असणारा दीर्घायुषी. ज्याची कशाशीही तुलना करता येणार नाही असा अतुलनीय. सतत उद्योग करणारा दीर्घोद्योगी. रात्र जागून गावात पहारा देणारा जागल्या. रा उपेक्षलेले वा पिडले गेलेले दलित किंवा उपेक्षित. हट्टीपणा करणारा दुराग्रही. दैवावर हवाला ठेवून राहणारा दैववादी. या जगापलीकडील जग पारलौकिक किंवा परलोक. कमालीची मूर्ख मूर्खशिरोमणी. आग लावण्यासाठी तयार केलेली दिवटी चूल. न्यायनिवाडा देण्यासाठी नेमलेला व्यक्ती पंच. संगीतातील राग गाण्यासाठी केलेले काव्य चीत. लहान वाऱ्याचा लहान झोत म्हणजे झुळूक. लोकांच्या मताने चाललेले राज्य म्हणजे प्रजासत्ताक. पटकन पेट घेणारे म्हणजे ज्वालाग्रही. बैलाला सजवण्यासाठी त्याच्या पाठीवर घालायचे रंगीत वस्त्र म्हणजे झूल. ज्याता ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा अजानुबाहू. दिवसा भिणारे घुबड म्हणजे दिवाभीत. दोन भाषा जाणणारे म्हणजे दुभाषी. सैन्यांची चक्राकार केलेली रचना म्हणजे चक्रव्यूह. पाण्यात राहणारे प्राणी म्हणजे जलचर. आपल्या वेळेची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण लावणारा युगपुरुष किंवा युगप्रवर्तक. जाणून घेण्याची इच्छा असणारा जिज्ञासू. उंचावरून पडणारा पाणलोट धबधबा. समाजातील त्रासदायक लोक म्हणजे समाजकंटक. पाहण्यासाठी जल जमलेले लोक म्हणजे प्रेक्षक. नारळाच्या झाडांची पाने म्हणजे झावळ्या. निरपेक्ष कामाबद्दल दिलेले सन्मानाचे धन म्हणजे मानधन. ज्याच्यावर उपकार झाले आहेत असा उपकृत. ज्याचा आरंभ माहीत नाही असा अनादी. नाणी पाडण्याचा कारखाना म्हणजे टाकसाळ. मुळाक्षरे व बाराखडीच्या क्रमाने केलेली मांडणी म्हणजे अकारविल्हीक्रम. दोरीवरच्या कसरती करून पोट भरणारा डोंबारी. अतिशय मोठ्याने व तीव्र वेदनेने केलेला शोक म्हणजे अरुणोदन. पुष्कळ दिवस जागणारा म्हणजे चिव चिरंजीव. क्रांतिविरोधी केलेला उठाव म्हणजे प्रतिक्रांती. कन्याकुमारीपासून हिमाचलापर्यंत आसेतु हिमाचल. जहाजांना दिशा दाखवणारा मनोऱ्यावरील दिवा म्हणजे दीपस्तंभ. दररोज प्रसिद्ध होणारे नियतकालिक म्हणजे दैनिक. लिहिता वाचता न येणारा म्हणजे निरक्षर किंवा अक्षरशत्रू. नाटकारंभी ईशस्मरणपूर्वक म्हणायचे पद्य नांदी. न टाळता येणारे अपरिहार्य किंवा अटळ. सपाट जमिनीवरचा किल्ला म्हणजे भुईकोट. डोळ्यांच्या खुणांची भाषा म्हणजे नेत्रपल्लवी. अनेक हेतू बाळगून करावयाची गोष्ट म्हणजे बहुउद्देशीय. मनाचे समाधान होईपर्यंत म्हणजे मनसोक्त. शिष्टाचार म्हणून पाळलेले म्हणजे औपचारिक. एकाच ठिकाणी राहण्याची सक्ती केली गेली म्हणजे स्थानबद्ध. जमिनीवर राहणारे प्राणी म्हणजे भूचर. कोणत्याही पक्षाची बाजू न घेता न्याय देणारा म्हणजे निपक्षपाती. अतिशय भीषण असा प्रहार म्हणजे वज्राघात.
मनाला मोहून टाकणारे म्हणजे मनमोहक. मूर्तीचा नाश करणारा म्हणजे मूर्तिभंजक. कसलेही व्यसन नसणारा म्हणजे निर्व्यसनी. किल्ल्याच्या भोवतालची भिंत म्हणजे तट. दोन नद्यांमधील प्रदेश म्हणजे दुआब. तिन्ही बाजूने पाणी असलेला प्रदेश म्हणजे द्वीपकल्प. मोजकेच बोलणारा म्हणजे मितभाषी. फुकट भोजन मिळण्याचे ठिकाण म्हणजे अन्नछत्र किंवा सदावर्त. लाल रंगाचे मौल्यवान रत्न म्हणजे माणिक. आईवडिलांचे गाव म्हणजे आजोळ. सागरातील किल्ला म्हणजे दुर्ग. डौलदार वा दिमाखदार चाल म्हणजे पदन्यास. अवकाशात प्रवास करणारा म्हणजे अंतराळवीर. अवकाश विशिष्ट ध्येय समोर ठेवून वागणारा म्हणजे ध्येयनिष्ठ. एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जाणे म्हणजे धर्मांतर. दूध, दही, लोणी, मध व साखर यांचे पवित्र मिश्रण म्हणजेच पंचामृत. लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत म्हणजे आबालवृद्ध. चौघडा, नगारा इत्यादी वाद्ये ठेवण्याची जागा नगारखाना. रोपांची लागवड करण्याची तयार केलेली जागा म्हणजे आवणू. मनात पक्का केलेला विचार म्हणजे निश्चय. दगडाला विशिष्ट आकार देणारा दगड घडविणारा पात्रवट. मनातील इच्छा मनोरथ. चारही वेदामध्ये पारंगत असणारा चतुर्वेदी. हत्यार नसलेली अवस्था निशस्त्र. सूर्यास्त सूर्यास्तापूर्वीची व नंतरची तीस पळी मिळून बनणारा विवाहासाठीचा पवित्र मुहूर्त गौरज मुहूर्त. कोणाचाही आधार नसलेला निराधार. ज्याच्यापासून बहुत घेता येईल अशी व्यक्ती आदर्श. ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक. हिरव्या रंगाचे रत्न म्हणजे पाचू. सुखाच्या मागे लागलेला सुखलोलूप. फुकट पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई. आपल्या वजनाएवढ्या वस्तूंचे दान केले म्हणजे तुलादान. दर पंधरा दिवसांनी प्रसिद्ध होणारे पाक्षिक. दोन गोष्टीतील फरक स्पष्ट करणारे व्यवच्छेदक. आजारी लोकांची शुश्रूषा करणारी परिचारिका. उंटावरून टपाल नेणारा स्वार चांदणीस्वार. सामूहिकपणे केलेले गायन हृदगायन. गावातून शे किंवा शेतातून जाणारी लहान वाट पाणंद. पश्चिमेकडील देशातील लोक पाश्चात्य किंवा पाश्चिमात्य. जुन्या रूढींचे पालन करणारा सनातन. पुरामुळे ज्याचे नुकसान झाले असा पूरग्रस्त. माकडाचे खेळ करून दाखवणारा मदारी. कार्यक्रम पाहणारे प्रेक्षक. म्हाताऱ्या गुरांना पाळण्याचे ठिकाण म्हणजे पांजरपोळ. शत्रूच्या गटात सामील झालेला फितूर. चांदण्या रात्रीचा पंधरवडा म्हणजे शुक्ल पक्ष. ज्याने मृत्यूवर विजय मिळवला आहे असा मृत्युंजय. मनाला आकर्षून घेणारे मनोवेधक. देवापुढे सतत तेवत असणारा दिवा नंदादीप. ज्याचे घरदार नष्ट झाले असा निर्वासित. अतिशय दुबळे असे युद्ध रणकंदन. स्वतःच्या फायद्याचा विचार न करता काम पाहणारा निस्वार्थी. जेवण झाल्यानंतर थोडेसे फिरण्याचा परिपाठ म्हणजे शतपावली. विरहाच्या वेदनेने पोळणारी स्त्री म्हणजे विरहिणी. स्वर्गातील इंद्राची बाग म्हणजे नंदनवन. न्यायाबाबत कठोर वागणारा न्यायनिष्ठुर.
एखाद्या विषयानुरोधाने तत्काळ कविता करणारा शीघ्रकवी, ठरलेल्या कालावधीत प्रसिद्ध होणारे नियतकालिक, पायांच्या नखापासून डोक्यापर्यंत नखशिखांत, वृत्तपत्र व तत्सम प्रकाशनांचे संपादन करणारा संपादक, कसलीही कशाचीही इच्छा नसणारा निश्चित, दूर लोटले गेलेले परस्थ, जिची कंबर सिंहाच्या कमरेप्रमाणे बारीक आहे असे सिंहकटी, दुसऱ्यावर अवलंबून असणारे परावलंबी, प्रेताला दिलेली मंत्ररहित अग्नी भडाग्नी, एकमेकावर अवलंबून असणारे परस्परावलंबी, अंगावर पूर्ण कपडे ठेवून केलेली मनसोक्त अंघोळ सुचेल स्नान, लोखंडाचे सोने करणारा काल्पनिक दगड परीस, भांडण उकरून काढणारी भांडकुदळ, विवाहित स्त्रीला सासरी मिळणारी वाईट वागणूक सासूरवास, बारा खिडक्या असलेला महाल बारादारी, सर्वांना समतेने वागविणारा समदर्शी, ज्याला खूप माहिती आहे असा बहुश्रुत, डोंगर पोखरून आरपार केलेला रस्ता बोगदा, लिहिण्याची हातोटी लेखनशैली, वाडवडिलांपासून मिळालेले वडिलोपार्जित. झाडाच्या सालीपासून तयार केलेले वस्त्र वल्ल वल्कल, श्रम करून जीवन जगणारे श्रमजीवी, वाट दाखविणारा वाट्याडा, जिचा पती मरण पावला आहे अशी विधवा, लिहिता वाचता येणारा साक्षर, ज्याची पत्नी मरण पावली आहे असा विधूर, मला मनाला मोहविणारे विलोभनीय, मजुरी न देता करवून घेतलेले काम वेट, कायम टिकणारे शाश्वत, वर्तुळाकार फिरणारा सोसाट्याचा वारा वावटळ, दगडावर कोरलेला लेख शिलालेख, लढाईत शौर्याने लढणारी स्त्री वीरांगना, लोकांचे नेतृत्व करणारा लोकनायक, दुपारच्या जेवणानंतर घेतलेली अल्पनिद्रा वामकुक्षी, दुसऱ्याचे भाषण ऐकणारा श्रोता, शास्त्रात सांगितलेले नियम शास्त्रवचन, डोक्याचे रक्षण करणारे आच्छादन शिरस्त्राण, भगवान शंकराची उपासना करणारा शैव, चिंतिलेले देवाना देणारा मणी चिंतामणी, ओढून ताणून जोडलेला संबंध बादरायण संबंध, निरर्थक गोष्टी भाकड कथा, सर्व बाजूने पाणी असलेला भूप्रदेश बेट, भूकंपाचे ज्याचे नुकसान झाले आहे असे लोक भूकंपग्रस्त, शिकारीसाठी बांधलेला उंच माळा मचान, राजाची स्तुती गाणारा बार्ड, विशिष्ट ध्येय गाठण्याची जबरदस्त इच्छा असणारा महत्त्वाकांक्षी, पाठ हत्तीच्या पाठीवर बसण्यासाठी केलेली बैठक अंबारी, अगदी पूर्वीपासून राहणारे आदिवासी, विपरीत परिस्थितीत भयंकर हाल यमयातना, रत्नांनी मढवलेले रत्नजडित, तपश्चर्येने ऋषी ही पदवी मिळवलेला राजर्षी, सूर्योदयापूर्वीचा काळ रामप्रहर किंवा पहाट, सर्व रोगावर अचूक गुणकारी असे रामबाण, युद्धात शौर्य दाखवणारा रणशूर किंवा रणवीर, कृष्ण व गोपी यांनी केलेले मंडलाकार नृत्य रासक्रीडा, डोंगरातील दगडात खोदलेले शिल्प लेणी, सामान्य लोकात अपवादाने आढळणारा सज्जन लोकोत्तर, समेत भाषण करणारा वक्ता, गाण्यातील तान लकेर.
बातमी आणून देणारा वार्ताहर, लोकांनी मान्यता दिलेला लोकमान्य, व्याख्यान देणारा व्याख्याता, वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक, भाग्य नाहीसे झालेले आहे असा हतभागी, आपल्या इच्छेने सेवाभावी वृत्तीने काम करणारा स्वयंसेवक, हिताची गुप्त गोष्ट हितगुज किंवा कानगोष्ट, केवळ स्वतःचा फायदा पाहणारा स्वार्थी, बोधपर वचन सुभाषित, हाताने लिहिलेला मजकूर हस्तलिखित, समाजाला न्याय मान्य असलेला मार्ग स्वीकारणे समाजाभिमुख, सर्वांना सर्वांनी मिळून सामूहिक, शत्रूच्या गोटातून गुप्त बातम्या काढणारा हेर, मोजक्या शब्दात सांगितलेले तत्त्व, सूत्र किंवा सार, स्वतःच्या इच्छेने स्वैरपणे वागणारा स्वच्छंदी, स्वतःशी केलेले भाषण स्वगत, आपल्या धनाशी निष्ठेने वागणारा स्वामिनिष्ठ, कोणत्याही परिस्थितीत ज्याची बुद्धी स्थिर राहते तो स्थितप्रज्ञ, देशातील लोकांचे विशिष्ट पद्धतीचे आदर्शभूत आचरण संस्कृती, तिथी दिवस न ठरवता पाहुणा म्हणून अचानक आलेला अतिथी, मरण पावलेल्यांची आठवण राहावी म्हणून उभारलेली वस्तू स्मारक, हात हलवून केलेले इशारे हातवारे, हत्तीला काबूत ठेवणारा माहूत, मरणोत्तर सुखावह अवस्था सद्गती, पूर्वी कधीही घडले नाही असे अभूतपूर्व, एकाच काळात अस्तित्वात असलेला समकालीन, नवऱ्या मुलाची आई वरमाय, शब्दांच्या वा बोलण्याच्या शक्तीबाहेरचे शब्दातील समुद्रातील अग्नी वडवानल, लोकांची आवडती व्यक्ती लोकप्रिय, बैलाच्या मानेवरचा उंचवटा वरशीट, शंभर वर्षे आयुष्य असणारा शतायुषी, सहा महिन्यांनी प्रसिद्ध होणारे नियतकालिक षण्मासिक, दुःखाने सोडलेला लांब श्वास सुस्कारा, ज्याचा विसर पडणार नाही असे अविस्मरणीय, माशासारखे डोळे असणारी मीनाक्षी, सहजसाध्य होऊ शकणारे सुसाध्य, मोजकाच आहार असणारा घेणारा मिताहारी, सहा तोंडे असलेले षण्मुख. सतत करावयाची गोष्ट सराव, कठोर हृदय असणारा पाषाणहृदयी, पूर्वेकडील देशातील लोक पौर्वात्य, योग्य नीतिपर शिष्टपणाची वागणूक सदाचार, जगाचा नाश होण्याची वेळ प्रलयकाळ, सर्वांना समतेने वागविणारा समदर्शी, दुसऱ्याच्या मनातले जाणणारा मनकवडा, एकाच विचाराने एकत्र आलेले वा आलेला समूह म्हणजे संघटना, अर्थ समजून न घेता केलेले पाठांतर म्हणजे पोपटपंची, दोन नद्या एकत्र मिळण्याचे ठिकाण म्हणजे संगम, नेहमी खरे बोलणारा सत्यवादी, विशिष्ट विचाराला चिटकून राहणारे हटवादी, पायापासून डोक्यापर्यंत म्हणजे आपादमस्तक, समाजात चांगल्या सुधारणा घडवून आणणारा म्हणजे सुधारवादी, मनातल्या मनात होणारा त्रास म्हणजे कोंडमारा, कमी वेळ टिकणारा म्हणजे अल्पजीवी, एकदम बदल घडवून आणणारा म्हणजे क्रांतिकारक, विशिष्ट मर्यादा ओलांडून जाण्याचे जाण्याचे केलेले गैरकृत्य म्हणजे अतिक्रमण, कोणत्याही क्षेत्रात एकाएकी होणारा मोठा बदल क्रांती, हरिणीसारखे डोळे असणारी स्त्री मृगाक्षी किंवा मृगनयना, इतरांचे हित चिंतणारा हितचिंतक, क्षमा करण्याची वृत्ती असणारा क्षमाशील, पांढऱ्या रंगाचे मौल्यवान रत्न म्हणजे हिरा, स्वतःबद्दल अभिमान असणारा स्वाभिमानी, सारांशाने थोडक्यात मांडलेले संक्षिप्त, हृदयाला जाऊन भिडणारे म्हणजे हृदयस्पर्शी, हृदयसंगा. देशासाठी आपले प्राण अर्पण करणारा हुतात्मा. अगदी अल्पकाळ टिकणारे क्षणभंगूर. जीवाला जीव देणारा जीवलग. अग्नीची पूजा करणारा अग्निपूजक. दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा कनवाळू. आतल्या आत जाणवणारा आंतरिक. कार्यात गढून गेलेला कार्यमग्न किंवा कार्यरत. किल्ल्याभोवती खणलेला पाण्याचा चर म्हणजे खंदक. पशुपक्ष्यांची भाषा निळवंती. अस्पर्शी असले जंगल म्हणजे कुवार. तर आयोगाचे काही प्रश्न आपण बघूया. केलेले उपकार जो जाणत नाही त्याला म्हटलं जातं कृतघ्न. इच्छिलेली वस्तू देणारे झाड म्हणजे कल्पवृक्ष. अधांतरी लटकलेला म्हणजे त्रिश त्रिशंकू. त्याच्यानंतर आधी जन्म घेतलेला म्हणजे अग्रज. वयोमानानुसार सर्व इच्छा त्याग करणे हे योग्य ठरते म्हणजे निरीच्छ. पूर्वी कधी पाहिले नाही असे अपूर्व. त्रिशंकू म्हणजे अधांतरी. कुणाची न ऐकता मनाला वाटेल ते वागण्याचा वागण्याला म्हणतात मनमानी. स्वतःच्याच फायद्याचा विचार करणे म्हणजे स्वार्थपरायण. हरकाम्या म्हणजे सांगितलेले कोणतेही काम करणारा. ज्याला कशाच्याही उपमा देता येत नाही म्हणजे अनुपम. आणि कोणत्याही क्षेत्रात हळूहळू होणारा बदल म्हणजे उत्क्रांती. तर हा आपण मराठीमधील शब्दसमूहाबद्दल शब्द हा आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. धन्यवाद.